रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी भाग्यश्री कोपर्डे हिचा रांगोळीचा कलाविष्कार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचलेले महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी येथील रांगोळी कलाकार भाग्यश्री कोपर्डे यांनी अत्यंत सुबक आणि देखणी रांगोळी काढून या दोन्ही महापुरुषांना एक आगळी वेगळीच आदरांजली वाहिली आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेचे कर्मचारी भारत कोपर्डे यांची कन्या भाग्यश्री ही विविध कलागुणात निपुण असून वेगवेगळ्या रांगोळ्या काढण्यामध्ये सुद्धा ती अत्यंत पारंगत आहे. गणेश उत्सव असो किंवा नवरात्र उत्सव असो, अत्यंत वेगळ्या पद्धतीची कला ती आपल्या अंगभूत कलाविष्कारातून दाखवून देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले या दोघांनाही अभिवादन करण्यासाठी तिने रांगोळीतून साकारलेले चित्र शहरात एक चर्चेचा विषय ठरला आहे. या कला आविष्काराबद्दल भाग्यश्री हिचे अभिनंदन केले जात आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.